नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गवार आणि हरभरा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या चढउतार सुरू आहेत. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सोयाबीनच्या वायद्यांमध्ये नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे पुन्हा दोन आठवड्याच्या निच्चांकी पातळीवर पोहोचले. सोयाबीनचे वायदे काल सायंकाळी दहा पॉईंट बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान बंद झाले. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. तर प्रक्रिया प्लांट्सने आपला भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील आज आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी काहीसे भाव वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे त्र्याहत्तर पॉईंट बावन्न सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा भावात मागील पाच दिवसांपासून काहीसे चढउतार दिसत आहेत. कांदा मागील आठवड्यात वाढल्यानंतर भाव मात्र कायम दिसत आहेत. भावाने पाच हजारांची पातळी गाठल्यानंतर मात्र सतत यापेक्षा कमी पातळीवर बाजार राहिला. आजही बहुतांश बाजारात कांद्याला सरासरी चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कांद्याच्या भावात पुढील काळात चांगली तेजी येऊ शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारातील गवारची आवक मागील काही दिवसांपासून चांगलीच कमी झाली आहे, त्यामुळे गवारचा भावही टिकून आहे. मागे राज्याच्या अनेक भागात झालेल्या पावसाचा फटका गवार पिकाला बसला, त्यामुळे बाजारातील आवक घटली आहे. सध्या गवारला प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजार रुपयांचा भाव मिळतोय. गवारचा हा भाव पुढील काही दिवस कायम राहू शकतो असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याच्या भावातील तेजी कायम आहे. देशातील अनेक बाजारात हरभऱ्याचा भाव वाढला आहे. सणांमुळे हरभऱ्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण स्टॉकिस्ट त्या प्रमाणात बाजारात हरभरा आणत नाहीत. परिणामी हरभऱ्याच्या भावात सुधारणा झाली आहे. बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला सध्या सात हजार ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, पण दुसरीकडे वाढलेल्या भावात मागणी कमी होण्याची शक्यता आहे. तसेच आयात मालही येत आहे, त्यामुळे हरभऱ्याच्या भावात चढउतार राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.